जर तुम्ही हलका फुलका जाळीदार नाश्ता आणि त्यासोबत तेवढी झटपट खमंग चटणी बनवायचा विचार करत असाल तर आजची रेसिपी तुम्ही जरूर बनवा यासमोर इडली ढोकळासुद्धा पिका पडेल त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं त्यामध्ये अर्धा कप आंबट असं दही घालायचं थोडंसं त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आता एक कप रवा टाकलेला आहे रवा जाड बारीक कोणचाही घेऊ शकता आता त्यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकायचं आणि मिक्सरमधून एकदम बारीक असं फिरवून घ्यायचं आहे फिरवलेलं बॅटर एका बाउलमध्ये काढलं आणि मिक्सरच्याच भांड्याला विसळून थोडंसं पाणीसुद्धा टाकलेलं आहे आता छान हे मिक्स करून घ्यायचं आणि चटणी होईपर्यंतच फक्त मुरू द्यायचं आहे चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे अर्धी वाटी फुटण्याची डाळ दोन ते चार हिरव्या मिरच्या एक इंच अद्रक एक गाठी सोडलेला लसण आणि एक चिंचेचा तुकडा टाकला या ठिकाणी लिंबाचा रस टाकला तरीही चालेल आणि थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक वाटण वाटून घ्यायचं बनवायला खूप सोपी आणि खाण्यासाठी खूपच चविष्ट अशी ही चटणी बनवून तयार होते त्यावर चवीनुसार मीठ टाकायचं आणि मिक्स करायचं आता अजून खमंग बनवण्यासाठी त्यावर तडका द्यायचा आहे तर तेलामध्ये जिरं मोहरी कढीपत्ता चिमूटभर हिंग लाल मिरच्या टाकून हा तडका चटणीवर फिरवायचा आहे तर या ठिकाणी खूपच झटपट खमंग अशी चटणी बनवून तयार झालेली आहे आता तोपर्यंत तो सुद्धा मुरलेला आहे तर यामध्ये बारीक चिरलेला कांदा बारीक चिरलेलं टमाटं बारीक चिरलेली हिरवी मिरची चवीनुसार बारीक चिरलेली कोथिंबिरी आणि चवीनुसार मीठ टाकून छानही मिक्स करायचं जर घरात अजून काही भाज्या असतील त्याही घातल्या तरीही चालेल आता सगळ्यात शेवटी पाव चमच खायचा सोडा टाकायचा आणि मिक्स करायचं तर या ठिकाणी हे बॅटर तयार आहे आता बॅटर तयार होईपर्यंत कढईमध्ये अगोदरच पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं त्यावर अशा पद्धतीचा डब्बा ठेवला त्याला तेल लावून घेतलं आणि त्यावर हे बॅटर टाकलेलं आहे आता त्यावर मी थोडासा पावभाजी मसाला टाकून घेणार आहे मॅगी मसाला टाकला तरीही चालेल कोणता तरी मसाला टाका त्यामुळे चव ही खूप मस्त येते आता सात मिनटं झाकण ठेवून फुल गॅसवर होऊ द्यायचं सात मिनटामध्ये तयारच होते जर थोडंसं ओलसर वाटत असेल चाकूला चिटकत असेल तर अजून दोन ते तीन मिनटं अजून हे होऊ द्या आणि थंड झाल्यानंतर अलगत हे डब्यातून काढून घ्यायचं आहे तर पाहू शकता बिलकुल चिटकलं नाही खूप छान प्रकारे निघालेलं आहे आणि पूर्ण थंड झाल्यानंतर याच्या वड्या हे कट करायच्या आता लहान मोठ्या हव्या त्या आकाराच्या तुम्ही वड्या या ठिकाणी कट करू शकता तर आतमध्येही पहा खूप छान अशी जाळी आलेली आहे आणि खूप मस्त झालेलं सुद्धा आहे तर या ठिकाणी आजचा हलका फुलका जाळीदार आणि खूप मस्त त्यासोबत चटणी ही बनवून तयार झालेली आहे दिसायला तर खूप मस्त दिसत आहे त्याहीपेक्षा खाण्यासाठी खूपच खमंग आजची अशी रेसिपी आहे त्यासोबत ही चटणी चवीला तर खूप मस्त झाली जरूर करून पहा आणि कशी वाटली कमेंट्स करून जरूर सांग